लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं शनिवारी जाहीर केला आहे. तसेच देशभरात आचारसंहिताही लागू झाली. त्यात काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप मुंबईत झाला आहे. त्यात राज्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांनी ऐक्याचं प्रदर्शन केलंय. मात्र असं असलं तरी लोकसभा सदस्यांच्या दृष्टीनं देशातील दुसरं सर्वात मोठं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही. मविआमधील तीन प्रमुख पक्षांमध्ये कुणी किती जागा लढवाव्यात आणि चौथ्या सहकारी म्हणून घेण्यात इच्छुक असलेल्या वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या यावरून खल सुरू आहे. त्यात एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रमुख पक्ष असलेल्या आणि राज्यात दीर्घकाळ सत्तेवर राहिलेल्या काँग्रेसची मविआमधील अवस्था सध्या दुय्यम सहकार्याची झाली आहे. घटत चाललेला जनाधार, पक्षाला लागलेली गळती, राज्यव्यापी नेतृत्वाची वानवा यामुळे काँग्रेसला राज्यातील राजकारणासाठी मविआमधील ठाकरे गट आणि sharad pawar गटावर विसंबून राहावे लागत आहे. आता महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटल्याचं वृत्त येत असून त्यात काँग्रेसच्या वाट्याला राज्यातील 48 जागांपैकी 16 जागा येतील असं सांगण्यात येत आहे. जागा वाटपाबाबतचा अंतिम निर्णय आला नसला तरी काँग्रेसने राज्यातील काही मतदारसंघांमध्ये उमेदवारांची निश्चिती सुरू केली आहे. त्यामधून काही मतदारसंघांमध्ये काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारांची नावं समोर येत आहेत. याच जागांवर आता आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सध्या महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत जी माहिती समोर येत आहे त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 22 जागांवर निवडणूक लढणार असून काँग्रेस 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष 10 जागांवर लढण्याची शक्यता आहे. या जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीने वंचितचा विचार केलेला नाही. मात्र वंचित सोबत आल्यास महाविकास आघाडी वंचितला 4 जागा सोडू शकतात. काँग्रेसला या जागा वाटपामध्ये 16 जागा देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, रामटेक, अमरावती, अकोला, लातूर, नांदेड, जालना, धुळे, नंदुरबार, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी चंद्रपूर मतदारसंघात 2019मध्ये काँग्रेसचा विजय झाला होता. वंचित बहुजन आघाडीसोबत आल्यास आता सांगितल्यापैकी अकोला मतदारसंघ काँग्रेस वंचितला देऊ शकतो. काँग्रेसकडे पारंपरिकरित्या असलेल्या काही मतदारसंघांमध्ये उमेदवारांच्या नावाची निश्चिती करण्यात पक्षाला फारशा अडचणी येण्याची शक्यता नाही आहे. तसंच भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाच्या टप्प्यात राहुल गांधी यांना महाराष्ट्रात जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं काँग्रेसचा उत्साह काहीसा वाढलेला आहे. काँग्रेस पक्षाकडून संभाव्य उमेदवार म्हणून जी काही नावं पुढे येत आहेत त्यातील काही प्रमुख नावं पुढीलप्रमाणे आहेत. तर बघा, राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे आदी परंपरागत बालेकिल्ल्यांमध्ये आल्यावर राहुल गांधींचं जोरदार स्वागत झालं होतं. तसंच तिथे राहुल गांधींच्या सभांनाही जोरदार प्रतिसाद मिळाला होता. आता हा उत्साह मतदानापर्यंत टिकवून ठेवण्याचं आव्हान काँग्रेससमोर आहे. या भागातील नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये 1952 पासून 2009 पर्यंत काँग्रेस सातत्याने निवडून येत आहे. मात्र 2014 साली भाजपानं काँग्रेसचा हा बालेकिल्ला सर केला. आता या मतदारसंघात पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित करण्याचा काँग्रेसचा इरादा असून येथे भाजपाच्या हिना गावित यांच्या विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार के.सी. पाडवी यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे.
मागच्या 3 लोकसभा निवडणुकांपासून भाजपाच्या ताब्यात असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेससमोर विजय मिळवण्याचं अवघड आव्हान आहे. भाजपानं येथे सुभाष भामरे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाहीये. मात्र आमदार कुणाल पाटील, जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर आणि डॉक्टर तुषार शेवाळे यांची नावं चर्चेत आहेत. त्यापैकी श्यामकांत सनेर यांचं नाव उमेदवारीसाठी आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपात विदर्भातील बहुतांश जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या आहेत. त्यापैकी काही जागांवर पक्षांकडून उमेदवारांची नावं निश्चित झाली आहेत. त्यामध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसकडून अभिजित वंजारी, विकास ठाकरे आणि विशाल मुत्तेमवार यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. त्यामध्ये विधान परिषद निवडणुकीत भाजपाला धोबीपछाड देणारे अभिजित वंजारी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कुणीही अद्याप उमेदवारीची घोषणा केली नाही. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला असून येथे काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. नाना पटोले 2014मध्ये भाजपाकडून लढताना या मतदारसंघात निवडून आले होते. त्यांचा येथे चांगला जनाधार आहे. या पार्श्वभूमीवर नानांना उमेदवारी दिल्यास ती फायदेशीर ठरेल असा काँग्रेसचा अंदाज आहे. तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून doctor Namdev Usendi, doctor Namdev Kirsan, doctor Nitin Kodwate यांची नावं चर्चेत आहेत. नामदेव उसेंडी गेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यामुळे नवीन चेहऱ्याला संधी मिळावी असा इतरांचा आग्रह आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसकडून नामदेव किरसान आणि नितीन कोडवते यांच्यापैकी एकाला संधी मिळू शकते. यावेळी या मतदारसंघात मोदी लाटेचा प्रभाव फारसा जाणवणार नाही असा काँग्रेस नेत्यांचा अंदाज आहे. त्यामुळे इथे विजयाची शक्यता अधिक असल्याने काँग्रेस पक्षात इच्छुकांमध्ये चढाओढ आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने जी एकमेव जागा जिंकली होती ती म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या बाळू धानोरकर यांनी भाजपचे दिग्गज नेते हंसराज अहिर यांना पराभूत केले होते. आता भाजपाने इथून सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसकडून दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्याबरोबरच विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांनीही दावेदारी ठोकली आहे. तसेच पक्ष सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात तगडा उमेदवार म्हणून विजय वडेट्टीवार यांनाही ऐनवेळी उमेदवारी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. विदर्भातील रामटेक हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाने काँग्रेससाठी सोडलाय. या मतदारसंघात काँग्रेसकडून मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले किशोर गजभिये, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रश्मी बर्वे, नरेश बर्वे, तक्षशिला वाघधरे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष कुणाल राऊत आदी नेते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र येथे उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये एकमत होत नाहीये. जागा वाटपात अकोल्याची जागाही काँग्रेसला सुटली आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचा मविआमध्ये समावेश झाल्यास काँग्रेसकडून अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकर यांना सोडली जाण्याची शक्यता आहे. मात्र वंचितसोबत आघाडी न झाल्यास काँग्रेस येथून उमेदवार देईल. मात्र या उमेदवारांचं नाव अद्याप निश्चित झालेलं नाहीये. वंचितसोबत आघाडी न झाल्यास काँग्रेस येथे अखेरच्या क्षणी उमेदवार जाहीर करू शकतो. तर अमरावतीतील मतदारसंघामध्येही काँग्रेसचा उमेदवार अद्याप निश्चित झाला नाहीये. मात्र इथे बळवंत वानखेडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
जागा वाटपात काँग्रेसला सुटलेल्या इतर मतदारसंघांमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळणे जवळपास निश्चित आहे. प्रणिती शिंदे या भाजपात जातील आणि लोकसभेची उमेदवारी मिळवतील अशी चर्चा होती. मात्र या सर्व शक्यता प्रणिती शिंदे यांनी फेटाळून लावल्या होत्या. आता सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे आणि भाजपाचे राम सातपुते यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देत काँग्रेसने महायुतीवर आघाडी घेतली आहे. या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये. मात्र समरजित सिंह घाटगे हे महायुतीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथे शाहू महाराज छत्रपती आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. राज्यातील आणखी एक महत्त्वाचा मानलेला पुणे लोकसभा मतदारसंघही जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला आलेला आहे. काँग्रेसकडून या मतदारसंघात कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तर नुकतेच मनसेला सोडचिठ्ठी दिलेल्या वसंत मोरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यास त्यांच्या नावाचाही उमेदवारीसाठी विचार केला जाऊ शकतो. एकेकाळी मुंबईतील 4 ते 5 जागा लढवणाऱ्या काँग्रेसच्या वाट्याला यावेळी मुंबईतील केवळ एकच जागा आली. दुसरीकडे महाविकास आघाडीने उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ काँग्रेसला सोडलाय. येथे अल्पसंख्याक आणि परप्रांतीय मतदारांची संख्या लक्षणीय असल्याने हा मतदारसंघ काँग्रेसला अनुकूल आहे. काँग्रेसकडून या मतदारसंघात राज बब्बर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र त्याबाबत अंतिम निर्णय झालेला नाहीये. आता वरील संभाव्य उमेदवारांच्या नावाव्यतिरिक्त आणखी कोणाकोणाची नावं काँग्रेसकडून समोर येऊ शकतात, तसेच काँग्रेस यापैकी किती मतदारसंघात विजय होऊ शकतो याबाबत तुमचा अंदाज काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.